नमस्कार, मी तुमचा मित्र OT sir. TETची परीक्षा जेव्हा आपण अगोदर म्हणत होतो की भाऊ ताई, मास्तरकीची नोकरी पाहिजे असेल तर काय करा, TET किंवा CTET pass करा. गत अशी झाली आहे की आता असं सुद्धा म्हणावं लागते की गुरुजी मॅडमजी, तुम्हाला जर नोकरी टिकवायची आहे, तुम्हाला पदोन्नती पाहिजे आहे तर काय करा, TET pass करा. असो, आपण TETचा फॉर्म भरला आहे, आपण गुरुजी लोक आहोत, आपण काय करूया, TET एका दमात पास करूया. दुसरी गोष्ट अशी आहे की हा माझा जो व्हिडिओ आहे, दिवस खूप कमी आहे. तुम्ही जर मोबाईलवर पाहत असाल तर आपल्या स्क्रीनला, मोबाईलच्या स्क्रीनला काय करायचं, आडवं करायचा. अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न जे 2025 नोव्हेंबरच्या परीक्षेमध्ये येऊ शकतात असे प्रश्न आज आपण घेऊन आले आहोत. आता पहिले जे प्रश्न आहेत ते उतार्यापासून सुरू होत आहेत. आपण बघू शकतो की मराठी भाषेचा पेपर आहे. आता इथं भाषा 1 लिहिलं आहे, पण भाषा 2 समजा तुमची मराठी असेल तरी पण काय असेल, पेपर पॅटर्न सारखाच असतो. तर याच्यामध्ये दिलेलं आहे की प्रश्न क्रमांक 31 ते 35 ची उत्तरे लिहा. माझा एक वैयक्तिक तुम्हाला सल्ला असेल की उतारा मग तो कवितावरचा असो किंवा गद्यावरचा असो, म्हणजे गद्य असो की पद्य असो, प्रश्न अगोदर वाचून घ्यायचे आणि त्याच्यानंतर काय करायचं, उतारा किंवा पद्य किंवा कविता वाचायची. तर आपण 31 ते 35 म्हणजे 31, 32, 33, 34, 35 असे 5 जे प्रश्न आहेत ते उतार्यावर आहेत, ते आपण वाचून घेऊया पटापटा. तर पहिला फक्त प्रश्नच वाचायचे, त्याचे ऑप्शन वाचायचे नाही. दानाची खरी कसोटी कोणती? दुसरा प्रश्न दिलेला आहे, अस्थिदान करणारा कोण? बघा आपण आतापर्यंत आपण गद्य वाचला नाही आहे, फक्त प्रश्न वाचत आहोत. दानाची खरी कसोटी कोणती पहिला प्रश्न, दुसरा अस्थिदान करणारा कोण, तिसरा आहे आपला सोन्याचा दात उपटून एका ब्राह्मणाची विवंचना भागविणारा कोण. त्यानंतरचा प्रश्न आहे की दानासंदर्भात विसंगत जोडी ओळखा. आणि शेवटचा प्रश्न दिलेला आहे उतार्यावरचा, स्वप्नात दिलेल्या दानाची दक्षिणा देण्यासाठी आपल्या पत्नीसह विक्रीसाठी गुलामांच्या बाजारात कोण उभे राहिले. हे आपण प्रश्न वाचून घेतले. आता आपल्याला जे काही गद्य आहे ते गद्यावरचे प्रश्न वाचता वाचता काय होतील, आपल्या लक्षात येतील. म्हणून असं करणं खूप चांगली गोष्ट आहे. आपण काय करूया, गद्याला सुरुवात करूया. तर पुढील उतारा ज्याला आपण परिच्छेद म्हणतो वाचून प्रश्न क्रमांक 31 ते 35 ची उत्तरे लिहा. भारतीय संस्कृतीचा मोठेपणा सांगणाऱ्या अनेक कथा विख्यात आहेत. त्यापैकीच एक गोष्ट सोनेरी मुंगुसाची. पांडवाच्या राजसूय यज्ञात त्याने दर्शन दिले तेव्हा त्याचे अर्धे अंग सोन्याचे होते. पांडवांकडेही त्याची निराशा झाली. ज्या गरीब कुटुंबाच्या घरी त्या मुंगुसाचे अर्धे अंग सोन्याचे झाले होते, तेथील दान किती श्रेष्ठ होते तेच सांगणारी ही दानाची कथा. तुझ्या घरातील घास दुसऱ्याला दे ही भारतीय संस्कृतीची शिकवण. इतकेच काय, तर अन्नग्रहण करण्यापूर्वी गावात कुणी उपाशी तापाशी नाही ना, ही चौकशी कर, असे प्रत्येक धार्मिक कहाणी सांगते. या दानाची कसोटी तर एवढी मोठी, दान परीक्षाच दुर्भिक्षे. दानशूराची परीक्षा केव्हा, तर दुष्काळाच्या वेळी. स्वतःजवळ सुकाळ असताना दान करण्यात नवल काय, पण आपल्याजवळील सर्वस्वाचे दान करणे हीच खरी कसोटी. असे एकाहून एक थोर आदर्श भारतीय संस्कृतीत चिरंजीव झाले आहेत. स्वप्नात दिलेल्या दानाची दक्षिणा देण्यासाठी राजा हरिश्चंद्र आपल्या पत्नीसह स्वविक्रीसाठी गुलामांच्या बाजारात उभा राहिला. बघा, आता याच्यावर प्रश्न विचारलेला आहे की स्वप्नामध्ये आलेल्या प्रश्नासाठी आपल्या पत्नीसह स्वविक्रीसाठी कोण उभा राहिला, तर इथं त्याचं उत्तर काय दिलेलं आहे? दिलेलं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर अजून एक प्रश्नाचे उत्तर आपल्याला इथं मिळालेलं आहे की आपल्याजवळ सर्वस्वाचे दान करणे हीच खरी कसोटी, हीच खरी कसोटी, असे आपल्याला दोन प्रश्नांचे काय उत्तरे मिळालेले आहेत. त्यानंतर अजून आपण याच्या पुढला बघूया. उदार कर्णाने जीवनभर दान केलेच, परंतु मृत्यूच्या क्षणी आपल्या सोन्याचा दात उपटून एका ब्राह्मणाची विवंचना भागविली. कोणाविषयी दिलेला आहे हा? उदार कर्णाविषयी. मरताना सुद्धा आपला सोन्याच्या दात त्यांनी उपटून दिलं असं म्हटलेलं आहे. म्हणजे हा आपल्याला सुद्धा काय मिळाला? प्रश्नाचं उत्तर मिळाला. तर अपेक्षा पूर्ण करण्यासाठी राजा श्रीयाळ व राणी चांगुना यांनी आपल्या प्राणाहून प्रिय अशा चिलिया बाळाला शिजविले. तर ही कोणाविषयी सांगितले? राजा श्रीयाळ आणि राणी चांगुना. भारतीय संस्कृती आपल्या बाळांना शिकविते दान कसे करावे. इदं न मम, जे द्यायचे त्यात आसक्ती नको, त्यात आपले मन गुंतलेले नको. तरी पण हे दान कसे करावे, त्यात आपल्या हृदयाचा ओलावा असावा. या दानाचे प्रकार तरी किती? अन्नदान हे तर महादान. भारतीय संस्कृतीत प्रत्येक आनंदाच्या दुःखाच्या क्षणाशी दानाची सांगड घातली आहे. त्याबरोबरच धनदान, सुवर्णदान, वस्त्रदान या दानांच्या परी भारतीयांच्या रक्तामासात मिसळलेल्या आहेत. अश्वमेध यज्ञ करून जिंकलेली सर्व संपत्ती दान करणारा सम्राट हर्षवर्धन भारतीय संस्कृतीतच भेटतो.
स्वतःची तुला करून तितक्या भाराचे सुवर्ण, रुपे, मोहरा दान करणारे राजे महाराजे धनिक भारताच्या इतिहासात जागोजागी भेटतात. आजच्या या विज्ञान युगात या दान परंपरेला मुरड पडली नाही, उलट तिच्या कक्षा अधिकाधिक रुंदावूनच गेल्या. आचार्य विनोबांनी हे ओळखले की दान हिंदू मनाला सहज सुचणारी कल्पना, हिंदू मनाला चटकन समजणारी भावना आणि हिंदू मनाला लगेच पटणारी सूचना आहे. प्राचीन काळापासून भारतीय मनाने आपल्या भोवती काय पाहिले, रानावनात राहणाऱ्या ऋषीमुनींना त्यांच्या परिसरातील निसर्गाने काय शिकविले, तर सूर्यप्रकाशदान करतो, मेघ आत्मदान करतात, सरिता जीवनदान किंवा जीवदान करते. माणसा, तुझ्याजवळ आहे ते तू इतरांना दे. तुझ्याजवळ जमीन आहे तर भूमिहीनाला भूदान कर, जमीन नाही तर श्रमदान कर, ग्रामदान कर. रक्तदान, नेत्रदानाचा संदेश आम्ही दधींच्याही अस्थिदानातून घेतला. असा हा काय आहे? गद्यांश आहे. आता याच्यावरची आपल्याला काय बघायचे आहेत? प्रश्न बघायची आहेत. तर इथं पहिला प्रश्न दिलेला आहे, दानाची खरी कसोटी कोणती? तर दानाची खरी कसोटी काय? सर्वस्वाचे दान हेच काय आहे? दानाची खरी कसोटी असे आपल्याला कुठं दिलेलं आहे? उतार्यामध्ये दिलेलं आहे. आणि उतार्यामध्ये जे असेल तेच लिहायचे. उतार्यामध्ये समजा असं लिहिलं असेल की सूर्य हा पश्चिमेपासून उगतो, <laughs> तसं उगत नाही, पण असं जर लिहिलं असेल तर तुम्हाला तसंच लिहावं लागेल. त्यानंतर अस्थिदान करणारा कोण? आता अस्थिदान करणारा कोण? शेवटी शेवटी दिलेला आहे काय? दधीची. त्यानंतर आपल्या सोन्याचा दात उपटून एका ब्राह्मणाची विवंचना भागविणारा कोण? ऑलरेडी आपण या अगोदर अंडरलाईन केला होता, कर्ण. त्यानंतर दानासंदर्भात विसंगत जोडी कोणती? आता याच्यामध्ये विसंगत जोडी दानासंदर्भात दिलेली आहे. सूर्य काय करतो? प्रकाशदान करतो. सरिता काय करते? जीवनदान करते. हे सर्व कुठं आलेले आहेत जी? हां, पॅरेग्राफमध्ये आलेले आहेत. श्रीयाळ चांगुला भूदान करते नाही, त्यांनी काय केलं? आपल्या मुलाचे, हां, आपल्या मुलाला शिजवून दिलं होतं म्हणून हा नाही, आपल्याला विसंगत होती. आणि सम्राट हर्षवर्धन जिंकलेली सर्व संपत्ती दान करतो, हे सुद्धा बरोबर आहे. म्हणजे आपल्याला विसंगत जोडी कोणती भेटली? श्रीयाळ चांगुण यांच्या भूदान म्हटलेलं आहे. हा काय आहे? विसंगत जोडी आहे. त्यानंतर पुढला शेवटचा प्रश्न कशावरचा?
गद्यांशवरच्या. स्वप्नात दिलेल्या दानाची दक्षिणा देण्यासाठी आपल्या पत्नीसह विक्रीसाठी गुलामांच्या बाजारात कोण उभे राहिले? कोण उभे राहिले जी? अजी गुरुजी, तेच तर लिहिलं आहे जी, राजा हरिश्चंद्र, बरोबर. आता आपण टाइमपास करत नाही, आपण ऑनलाईनसुद्धा व्हिडिओ घेत नाही, आपण काय करतो? ऑफलाईन शिकवतो. आपण सुद्धा गुरुजी, आपल्या गुरुजी लोकांना शिकवायचं, शिकवायचं म्हणजे काय जी? मार्गदर्शन करायचं. आपण तुम्हाला कुठं शिकवू शकतो? शिकवू शकतो का ताई? गुरुजी मॅडम शिकवू शकतो का? आपण तुम्हाला शिकवू शकत नाही, कारण की तुम्ही स्वतः गुरुजी आहात. पण आपल्या मार्गदर्शनामुळे जर तुम्ही पहिल्याच प्रयत्नात उत्तीर्ण झाले आणि माझे जेवढे काही व्हिडिओ आहेत ते व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न घेऊन येतात. तर पुढला प्रश्न बघूया. प्रश्नात दिलेल्या शब्दाला समानार्थी शब्द पर्यायातून शोधा. आता डोळा, डोळाला काय म्हणतो जी? रूप पाहता लोचनी. आता लोचनी म्हणजे लोचन म्हणजे डोळा, बरोबर. तर काय जी? लोचन, त्याच्या काय होईल? उत्तर होईल. माया नाही, मुर्दा नाही, शीर्ष नाही. त्यानंतर पुढला प्रश्न दिलेला आहे काय? शाकुंतल ग्रंथाच्या लेखकाच्या नावाचा पर्याय लिहा. शाकुंतल कोणी लिहिलं? शकुंतला पण सुद्धा म्हणतात कोण? कालिदास. व्हेरी गुड, क्या बात है. त्यानंतर सरिता कबड्डी खेळते या वाक्यात प्रयोग ओळखा. सरिता कबड्डी खेळते. आता यामध्ये जी काही सरिता कबड्डी खेळते यामध्ये हे वाक्य कोणतं होईल? तर हे सकर्मक कर्तरी प्रयोगाचे वाक्य होईल. आता का होईल? कारण की कर्त्याने जी क्रिया स्वतः केलेली आहे त्याला आपण काय म्हणतो? त्याला काय म्हणतो? सकर्मक कर्तरी प्रयोग म्हणतो. आता इथं सरिता कबड्डी खेळते, कबड्डी कोण? सरिता स्वतः खेळते ना, म्हणून हा काय होईल? सकर्मक, सकर्मक क्रियापद, क्रियापद काय ते काय प्रयोग होईल. चला ठीक आहे, तर सकर्मक कर्तरी प्रयोग होईल. चला ठीक आहे. त्यानंतर आपण काय करूया? पुढला प्रश्न बघूया. त्यानंतर पुढला प्रश्न काय दिलेला आहे जी की चिंच या शब्दातील अनुस्वाराचा उच्चार, चिंच म्हणताना आपण जो आपण अनुस्वाराचा उच्चार ज्या शब्दातील अनुस्वारा समान होतो त्या शब्दाचा पर्याय क्रमांक लिहा. चिंच सारखा चिंता, शंकर, पिंजरा, पांडुरंग. आता चिंच सारखा, चिंच सारखा तुम्ही चिंता नाही म्हणायची, पिंजरा, कशामध्ये? पिंजरामध्ये त्याच्यासारखं काय होतो? उच्चार होतो. त्यानंतर दिलेल्या जोड शब्दातील संधी ओळखा. तर जोड शब्द काय आहे? उज्ज्वल. काय जी? उज्ज्वल. आता तुम्ही उज्ज्वल हा जर शब्द लिहिला तर काय होईल? तुम्ही काय म्हणाल? आता तुम्ही काय जे काही व्हिडिओ बघत नाही आणि डायरेक्ट परीक्षेला गेले तर काय म्हणतील? उज्ज आणि ज्वल. नाही जी, तसं होत नाही. आता लंगडा ज, तुम्ही काय कराल? लंगडा ज आणि अर्धा ज, तर बरोबर काय होईल? ज्व. असा होणार नाही. तर हा तिसरा तर होणारच नाही. तर याच्या मग होईल का? तर असा म्हणतो प्लस ज्वल, उत प्लस ज्वल, म्हणून आपला पर्याय क्रमांक काय असेल? 1 असेल. त्यानंतर पुढला आपण प्रश्न बघूया. आज मला अजिबात वेळ नाही या वाक्यातील आज या शब्दाची जात कोणती? आज या शब्दाची जात कोणती? आता लक्ष द्यायचं, आज जो आहे या काय वाक्यामध्ये आज मला वेळ नाही हा काय होईल जी? हा क्रियाविशेषण होईल. काय होईल? क्रियाविशेषण होईल. आता का होईल? तर क्रियेविषयी विशेष माहिती जो सांगतो जो शब्द त्याला आपण काय म्हणतो? काय म्हणतो? क्रियाविशेषण असे म्हणतो. तर इथं वेळ कधी नाही आहे तर आज, म्हणून हा काय होईल? आज काय होईल? क्रियाविशेषण होईल. त्यानंतर विद्यार्थ्यांनी प्रार्थना म्हणावी या वाक्याचा प्रकार कोणता? आता विद्यार्थ्यांनी काय म्हणावी? प्रार्थना म्हणावी. आता विद्यार्थ्यांनी प्रार्थना म्हणावी तर म्हणावी असा म्हणतो तर काय हा काय होईल? आज्ञार्थी वाक्य होईल. काय होईल? आज्ञार्थी वाक्य होईल. त्यानंतर पुढला प्रश्न दिलेला आहे. तुम्हाला जर वाटत असेल कमेंट्स करा, मी याच्या सर्वांचं काय करेल विश्लेषण पण करेल, पण आपल्याकडे वेळ खूप कमी आहे म्हणून आपण काय करतो, जिथं महत्त्वपूर्ण आहे थोडक्यात आपण देऊन काय करतो प्रश्नांचे पटापटा पटापटा जेवढे जास्त टॉपिक कव्हर होतील, कारण की मराठीसोबत इंग्रजी आपल्याला करायची आहे, बुद्धिमत्ता चाचणी करायची आहे, GCD करायची आहे, हां तेच GCD करायची आहे, बरोबर आहे की नाही? तुम्ही पेपर 1 असेल तर पर्यावरण करायचे आहे, पेपर 2 जर असेल सामाजिक शास्त्र आणि विज्ञान गणित करायचे आहे, ठीक आहे. त्यानंतर दिलेल्या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्दाचा पर्याय क्रमांक लिहा. तर कवी, कवीच्या काय होतं जी? कवित्री तर होत नाही, कवयित्री होते का, कवयित्री होते का, कवियत्री होते का? तर आता कवी, कवी याचं जर आपल्याला काय करायचे असेल, विरुद्धार्थी करायचे असेल तर ते कवित्री होत नाही, कवयित्री होत नाही, मग काय होते? कवयित्री होते, आणि कवियत्री असं सुद्धा होत नाही. तर कवीचा विरुद्धार्थी शब्द काय होईल? हां, विरुद्धलिंगी शब्द काय होईल? कवयित्री. हां ठीक आहे. त्यानंतर विरुद्धलिंगी, हां पण इथं विरुद्धलिंगी नाही, फक्त विरुद्धार्थी शब्द लिहा असा प्रश्न दिलेला आहे, तो विरुद्धलिंगी आहे. चला ठीक आहे. तर खाली दिलेल्या योग्य शब्दसमूहाबद्दल योग्य पर्याय निवडा. कोणाच्याही पक्षात सामील न होणारा, कोणाच्याही पक्षात सामील न होणारा त्याला निपक्षपाती म्हणतो, अपक्ष म्हणतो, स्थितप्रज्ञ म्हणतो की निराधार म्हणतो. आता कोणाच्याही पक्षात सामील न होणारा, गुरुजी राजनीती में तो धुरंधर है जी, त्याला आपण काय म्हणतो? अपक्ष. म्हणजे कोणत्याही पक्ष आपला बाप नाही, अपक्ष. चला ठीक आहे. निष्पक्षपाती नाही, स्थितप्रज्ञ नाही आणि निराधार सुद्धा नाही. चला ठीक आहे. त्यानंतर सर्व धनांमध्ये कोणते धन श्रेष्ठ आहे? याच्यामध्ये दागिने आले आहेत. हां मास्तरीनबाई, पैसा आलाय गुरुजी भाऊ, वस्तू आल्या आहेत, माहीत नाही आता कोण मास्तरीनबाई की गुरुजी भाऊ, आणि विद्या. आता याच्यामध्ये सर्व धनांमध्ये कोणते धन श्रेष्ठ आहे याच्यामध्ये थोडासा डोका लावायचा. आता आपण काय बनणार आहोत? गुरुजी, मास्तरीनबाई. काय करूया आपण? विद्यादान करूया, बरोबर आहे की नाही? तर आपल्या याच्यामध्ये काय होईल? सर्वात महत्त्वाचे धन काय होईल? विद्याधन होईल. ठीक आहे, थोडासा डोका लावायचा आणि प्रश्नांची उत्तरे द्यायची. चला ठीक आहे. त्यानंतर पुढला आपण प्रश्न बघूया. कशाच्या समूहास डेसिको संबंध असे म्हणतात? आता डेसिको संबंध कोणत्या समूहास म्हणतात किंवा कशाच्या समूहास म्हणतात? चेतकाच्या समूहास आपण काय म्हणतो? डेसिको असे संबोध करतो. ठीक आहे, पाठांतर करून घ्यायचं याची. त्यानंतर पुढला प्रश्न इथं दिलेला आहे. काय दिलेला आहे? काव्यलेखनास कशाची आवश्यकता असते? काव्यलेखन तुम्हाला करायचं आहे, कविता तुम्हाला करायची आहे, तर कशाची आवश्यकता असते? चार रेघी वही पाहिजे जी, त्यानंतर प्रतिभा पाहिजे जी, वेळ पाहिजे जी, आणि दोन रेघी वही पाहिजे. आता हे दोन रेघी आणि चार रेघी तर आहेच नाही, वेळ पाहिजे आणि प्रतिभा पाहिजे. आता लक्ष द्या, रिकाम टेकड्या माणसाकडे तर वेळ आहे तर वेळ राहते, तर तो काव्यलेखन करतो का जी? तर काव्यलेखनासाठी काय पाहिजे? प्रतिभा पाहिजे. मुलगीचे नाव नाही आहे, हां प्रतिभा, ठीक आहे, टॅलेंट सोपं आहे याच्यामध्ये, हां ठीक आहे. पुढला आपण प्रश्न बघूया. काय म्हणत आहे जी की लघु निबंधाचा उद्देश कोणता असतो? लघु निबंधाचा उद्देश कोणता असतो? तो जनजागृतीचा असतो, प्रबोधनाचा असतो, क्रांतीचा असतो की मनोरंजनाचा असतो? तर लघु निबंध शेवटी कशासाठी करतात? मनोरंजनासाठी लिहितलं जाते. ठीक आहे, जनजागृती नाही, प्रबोधन नाही, क्रांती नाही, कशासाठी? मनोरंजनासाठी. त्यानंतर अभ्यासक्रमाचा आत्मा कोणास म्हणतात? अभ्यासक्रमाचा आत्मा पाठ्यपुस्तकास, उत्तरपत्रिकेस, प्रश्नपत्रिकेस आणि प्रयोग पद्धतीस. आता सर्वात नंतरचे आहेत. महत्त्वाचे काय आहे? पाठ्यपुस्तक हा अभ्यासक्रमाचा आत्मा आहे, कारण की जर पाठ्यपुस्तकात नसेल तर अभ्यासक्रम कुठून येईल? ठीक आहे, पुढली जोडी आपण बघूया. भाषा अध्यापनामुळे विद्यार्थ्यांच्या वर्तनात इष्ट बदल घडवून आणण्याचे उद्दिष्ट कोणी दिले आहे? इष्ट म्हणजे योग्य. तर भाषा अध्यापनामुळे विद्यार्थ्यांच्या वर्तनात इष्ट बदल घडवून आणण्याचे उद्दिष्ट कोणी दिलेले आहे? राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाने दिलेले आहे, हार्टन आयोगने दिलेली आहे, कोठारी आयोगने दिलेली आहे की डॉक्टर राधाकृष्णन आयोगाने दिलेलं आहे? तर इथं आपण म्हणूया की भाषा अध्यापनाचे विद्यार्थ्याच्या वर्तनात इष्ट बदल घडवून आणण्याचे उद्दिष्ट हे कोठारी आयोगामध्ये दिलेले आहे. ते पाठांतर करून घ्यायचे जी ताई, कारण की काही गोष्टी काय असतात, पाठांतर करायच्या असतात. ठीक आहे. त्यानंतर लेखक व टोपणनाव यांची चुकीची जोडी कोणती?
चुकीची जोडी आपल्याला काय करायची आहे? शोधायचा आहे. तर पहिला दिलेला आहे, पहिला काय दिलेला आहे? नारायण मुरलीधर गुप्ते यांना बी कवी म्हणतात. अजी गुरुजी बरोबर आहे जी, मी वाचलो होतो. लक्ष द्या, इथं चार चार प्रश्न येऊ शकतात ना कोणतेही. नारायण मुरलीधर गुप्ते यांना बी कवी म्हणतात, ठीक आहे, त्यांचे टोपण नाव आहे, ठीक आहे. कृष्णाजी केशव दामले यांना केशव सूत म्हणतात, ठीक आहे, केशव कुमार वेगळे आहेत, केशव सूत, कृष्णाजी केशव दामले. त्यानंतर विनायक गोविंद करंदीकर यांना गोविंदाग्रज म्हणतात, नाही ना जी गुरुजी? तर विनायक दामोदर करंदीकर यांना काय म्हणतात? तर यांना आवली म्हणतात. काय म्हणतात जी? आवली. हां, आवली, आवली बरोबर लिहिता येत नाही, तुम्ही ऐकलं ना? तर काय, विनायक दामोदर करंदीकर यांना आवली म्हणतात. आणि मग गोविंदाग्रज कोणाला म्हणतात त्याची? अजी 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 अजी, गोविंदाग्रज यांनी जे काही काव्यलेखन केलं तिथं गोविंदाग्रज हा शब्दप्रयोग किंवा टोपण नाव त्यांनी काय केलं, उपयोगात आणलं. त्यांचे नाव आहे राम गणेश गडकरी. एकच प्याला घटाघटा प्याला, हां, त्यांची नाटिका एकच प्याला. तर गोविंदाग्रज कोणाला म्हणतो आपण? राम गणेश गडकरींना म्हणतो, ठीक आहे. त्यानंतर विष्णू वामन शिरवाडकर यांना आपण कुसुमाग्रज म्हणतो, बरोबर आहे गुरुजी. म्हणजे आपल्याला चुकीची जोडी काय मिळाली? विनायक दामोदर करंदीकर त्यांना काय म्हटलं जाते? आवली. आणि त्यानंतर गोविंदाग्रज यांचं नाव काय आहे? म्हणजे गोविंदाग्रज हे कोणाचे टोपण नाव आहे? तर राम गणेश गडकरी यांचे आहे. चला ठीक आहे जी. त्यानंतर पुढील वाक्यातील काळ ओळखा. मुले शाळेत गेली आहेत. आहेत, आता आहेत म्हणजे भूतकाळ आणि भविष्यकाळ होईल का जी? दोन तर गेले. आता अपूर्ण वर्तमान काळ आहे की पूर्ण वर्तमान आहे? आता मुलं कुठं गेली आहेत जी? शाळेत गेली आहेत. आहेत ना, म्हणजे काय होईल? पूर्ण वर्तमान काळ होईल. त्यानंतर पूर्ण भूतकाळी असणारे वाक्य ओळखा. याच्यामध्ये विरज अभ्यास करीत असे, अरे भाऊ तर भविष्यकाळ होता या, करीत असे नाही जी, भूतकाळाचे आहे, करीत असे बरोबर आहे. त्यानंतर पूर्ण म्हणत आहे ना, विरजने अभ्यास केला होता, चला ठीक आहे, विरजने अभ्यास केला होता हा बरोबर वाटत आहे. त्यानंतर विरज अभ्यास करीत होता, करीत होता तर काय होईल जी? अपूर्ण होईल. त्यानंतर विरजने अभ्यास केला आहे, आहे वाला तर आहेच नाही, सर्व होतावालाच, बरोबर आहे की नाही? तर इथं विरजने अभ्यास केला काय होईल? पूर्ण भूतकाळी असणारा वाक्य आहे, ठीक आहे. त्यानंतर आपण पुढला प्रश्न बघूया. पुढला प्रश्न काय म्हणतो जी? हां, खाली दिलेल्या सामासिक शब्दांचा प्रकार ओळखा. चौकोन, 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 बरोबर आहे की नाही? आता चौकोन हा जो आहे, चौकोन हा जो आहे हा काय होईल, काय होईल, काय होईल? चतुकोन, द्वंद्व समास होईल. त्याच्यामध्ये चतु आणि कोन, बरोबर आहे की नाही? तर हा काय होईल? द्वंद्व समास होईल. किंवा समजा जर तत्पुरुष झाला तर हा तत्पुरुष कोणता होईल? संख्यादर्शक होईल. पण इथं महत्त्वाचं आपल्याला काय होईल? द्वंद्व समास होईल. ठीक आहे. त्यानंतर पुढील समूहातील अयोग्य सामासिक शब्द ओळखा. अयोग्य सामासिक शब्द ओळखा म्हटलेलं आहे. तर आता अनंत, अनंत असा तो असं आपण म्हणतो ना, चक्रपाणी असा तो, सहकुटुंब, कुटुंबासह आहे असा तो, राम लक्ष्मण याच्यामध्ये काय लागते जी? आणि लागते, म्हणजे हा काय होईल? अयोग्य सामासिक शब्द आहे. चला ठीक आहे. त्यानंतर खाली दिलेल्या वाक्यातील प्रयोगाचा पर्याय शोधा. श्रावणीला थंडी वाजते, श्रावणीला थंडी वाजते असं काय दिलेलं आहे जी? काय दिलेलं आहे? काय दिलेलं आहे? वाक्य दिलेलं आहे. तर श्रावणीला थंडी वाजते तर हा काय होईल? कर्मणी प्रयोग होईल. काय होईल? कर्मणी प्रयोग होईल. आता कर्मणी प्रयोगच काय होईल? कारण की कर्त्याकडून क्रिया न होता कर्मावर काय होते ते त्याचा इफेक्ट होतो, प्रभाव होतो, म्हणून हा काय होईल? कर्मणी प्रयोग होईल. त्यानंतर कर्मणी प्रयोगाचे अचूक उदाहरण खालीलपैकी कोणते? तर कर्मणी प्रयोग, पोलिसांनी चोर पकडला, पोलिसांनी चोराला पकडले, पोलीस चोर पकडतात आणि पोलीस चोरांना पकडतात. याच्यामध्ये कर्मणी प्रयोगाचे अचूक उदाहरण होईल पोलिसांनी चोर पकडला, पोलिसांनी चोर पकडला. त्यानंतर पुढले शेवटचे आपण काय करूया, 3 प्रश्न बघूया. ठीक आहे, कारण की 30च प्रश्न येतात. त्यानंतर माधव कंजूस आहे या वाक्याचा अर्थ न बदलता नकारार्थी झालेले वाक्य कोणते? माधव कंजूस आहे त्याचा अर्थ बदलायला नाही पाहिजे. माधव कंजूस नाही म्हणते, अरे आता उलटाच झाला जी, हा काय झाला? उलटाच झाला. तर याच्यामध्ये काय होईल जी, काय होईल जी? दुसरा बघूया. माधव कंजूस आहे असे नाही, माधव उधळ्या नाही. आता माधव उधळ्या नाही म्हणजे काय झाला? उधळ्या नाही, नाही म्हणजे नकारार्थक झालं आहे. आता माधव उधळ्या नाही म्हणजे काय आहे? माधव कंजूस आहे, म्हणजे तिसरा बरोबर आहे. चौथा बघूया. माधव उधळ्या व कंजूस नाही, नाही म्हणजे तिसरा पर्याय बरोबर आहे. त्यानंतर आबांनी स्वप्नीलला मांडीवर घेऊन औषध पाजले या वाक्याचा प्रकार कोणता? आता आबांनी स्वप्नीलला मांडीवर घेऊन औषध पाजले हा काय आहे? वाक्य आहे. हा काय होईल? मांडीवर घेऊन औषध पाजले हा काय होईल? संयुक्त वाक्याचा काय आहे? हा प्रकार आहे. त्यानंतर प्रश्नार्थी वाक्याचे विधानार्थी वाक्य करा. हे प्रश्नार्थी वाक्य दिलेले आहे, त्याचे विधानार्थी करायचे आहे. ठीक आहे.
कुणी कोडे माझे उकलील का, याच्या काय करायचे आपल्याला विधानार्थी वाक्य. माझे कोडे कोणी उकलणार नाही, हा बरोबर वाटतो. कुणी कोडे उकलण्याचा संबंध नाही, आता आहेच नाही. कोडे कुठे उकलत असते का असं सुद्धा नाही, कारण की आपल्याला काय करायचं आहे, विधानार्थी बनवायचे आहे. म्हणजे माझे कोडे कोणी उकलणार नाही हा होईल त्याच्या विधान होईल. ठीक आहे. अशा प्रकारे वेगवेगळे जर तुम्हाला काय करायचे असतील, व्हिडिओ बघायचे असतील तर OT Rahangdale सरांच्या काय करायचं, हां, चॅनलला सबस्क्राईब करायचं. नमस्कार.